कळवण खुर्द येथील 2 दिवसांपासून बेपत्ता झालेल्या विठोबा पवार या शेतमजुराच्या गूढ गायब होण्याची कथा अखेर नाट्यमय वळणावर पोहोचली आहे. 2 दिवस संपूर्ण गावभर शोध मोहीम, आंदोलन, दगडफेक आणि तणाव निर्माण झाल्यानंतर अखेर पोलिसांनी त्याला स्वतःच्याच घरातून जिवंत अवस्थेत ताब्यात घेतले आणि गावात एकच खळबळ उडाली आहे. विठोबा पवार हा 2 दिवसांपूर्वी शेती कामासाठी एका शेतकऱ्याकडे गेला होता. त्यानंतर तो अचानक गायब झाला. घरी न परतल्याने कुटुंबियांनी कळवण पोलीस ठाण्यात हरवल्याची तक्रार दाखल केली. मात्र कुटुंबियांनी संशय व्यक्त करत काम देणाऱ्या शेतकऱ्याने अपहरण किंवा घातपात केला असावा असा आरोप केला. याच कारणावरून संतप्त नातेवाईक आणि ग्रामस्थांनी पोलीस ठाण्यासमोर आंदोलनाचा पवित्रा घेतला. पोलिसांकडून तत्काळ गुन्हा दाखल न झाल्याने आंदोलक संतप्त झाले. त्यांनी थेट कळवण पोलीस ठाण्यावर दगडफेक केली. या घटनेमुळे कळवण तालुक्यात तणाव निर्माण झाला आणि संपूर्ण जिल्ह्यात या प्रकाराची चर्चा रंगली. उपविभागीय पोलीस अधिकारी किरणकुमार सूर्यवंशी व वरिष्ठ पोलीस निरीक्षक खगेंद्र टेंबेकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी तपासाची चक्रे वेगाने फिरवली. गोपनीय माहितीच्या आधारे 5 ऑक्टोबर रोजी सायंकाळी विठोबा पवार त्याच्याच घरातून जिवंत अवस्थेत सापडला.
परवा जो विठोबा पवार हा 3 तारखेला मिसिंग झाला होता, त्या संदर्भात मिसिंग दाखल होती आणि काल त्या अनुषंगाने आपण किडनॅपिंग विथ ॲट्रॉसिटीचा पण गुन्हा दाखल केला होता पोलीस स्टेशनला. सदर इस्माबाबत आम्ही 4 ते 5 टीम लावल्या होत्या शोध घेण्यासाठी. भरपूर ठिकाणी त्याचा शोध घेतला, पॅरलली CCTV वगैरे चेक केले. CCTVवरून असं निष्पन्न झालं की तो बाहेर कुठं गेलेला नाही कळवण खुर्दच्या, म्हणजे तो बाहेर कुठं जाताना दिसला नाही आम्हाला. त्यावरून आम्ही कळवण खुर्दमध्येच जास्तीत जास्त लक्ष देऊन जी शेती आहे मक्याची इतर ठिकाणी लक्ष देणं वगैरे ह्या गोष्टी सुरू केल्या आणि काही विश्वसनीय माहिती मिळाली आम्हाला की तो त्याच्या घरामध्ये असण्याची दाट शक्यता आहे. त्यावरून आम्ही टीम पाठवली आणि टीमने ज्यावेळी घरझडती घेतली त्यावेळी तो घरामध्ये मिळून आला. त्याची तब्येत ठीक आहे. आता त्याच्याकडे पुढील तपास आम्ही करत आहोत आणि या घटनेमागे नक्की सूत्रधार कोण आहे आणि त्याच्यामागे कोण मास्टर माइंड आहे याचाही आम्ही सखोल तपास करतोय आणि योग्य ती कायदेशीर कारवाई आम्ही करीत आहोत. त्याच्यामध्ये कालची जी दगडफेक झाली त्यामध्ये जे काही समाजकंटक होते तर त्यांच्यावरती आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे आणि येत्या नजीकच्या काळात त्यांच्यावरती आम्ही कठोर कारवाई करणार आहोत.
विठोबा गेल्या 2 दिवसात नेमका कोठे होता? तो लपून बसला होता का की कोणीतरी त्याला कैद ठेवले होते, याबाबत पोलिसांकडून कसून चौकशी सुरू आहे. या घटनेमुळे गावात आश्चर्य आणि चर्चेचं वातावरण निर्माण झालं आहे.